माय भिंत एक जण नाही दिसू राहिला बाहेर बसून. जेव्हा नाही तेव्हा त्याचा पुरी झुंबड राहते तिथं बसून. जाऊ दे, काय करते एकटा बसून. जाऊ झोपाले आता घरी, मस्त झोपाव.
ओ शांताराम भाऊ, अरे थांबा थांबा, कुठं चालले?
काही तर नाही, घरी चाललो आता झोपाले.
हो हो तुम्ही जा झोपाले, पण माझी गोष्ट आहे का एक?
हा बोल ना बाबा, काय म्हणते सांग.
तर मी काय म्हणत होतो, उद्या शुक्रवार आहे ना, तर मग काय बजेट लावता का आडव्या हातचा? ते कसं आहे, आपल्या इथं पाहुणे येत आहे आणि त्याला मग पाहुणचार होऊन जाते धशीत धस.
वा जमते ना मग, काहून नाही. उद्या ते वावरात करून टाकू मग रात्री.
बस तेच सांगासाठी आलो तुम्ही. मग राहायचा ना बजेटावर?
हो हो बस उद्या जमूनच टाकू, काही टेन्शन घेऊ नको तू.
बरं जा मग तुम्ही झोपाले, आता मी जातो मग.
हो बरं जाय मग जाय.
तिच्या बहीण तर माय आणखीन कुठे झाडझूड नाही झाली हिची. अकरा वाजले ना. चला आता झाडझूड उरकून घेतो लवकर आणि मग जातो आंघोळीले.
माय बिन शांत्याचा फोन काय झाला म्हणा. चला काय म्हणते पाहूनच घेऊ. हां हॅलो, काय म्हणता शांताराम भाऊ?
अरे सरपंच भाऊ, मी काय म्हणत होतो, तर आज रात्री झापऱ्याच्या वावरात पार्टी आहे म्हणलं मटणाची, तर येता का काय सांगा मग.
मटणाची पार्टी? काय आता माझ्या बायकोला चाट देऊन या लागेन बा, काय येऊ देते का नाही इथं? हा बरं पाहतो मी, माया मेळ लागला तर येतो मी, तुम्हाला सांगतोच मग फोन करून.
बरं बरं, तुमच्या विचारानं सांगा मग.
हो हो सांगतो मी, लावतो तुम्हाला फोन मग.
का होय हो? कोणासोबत बोलत होते एवढ्या वेळची तुम्ही? कोणाचा होता फोन?
अरे काही नाही, ते शांताराम भाऊचा फोन होता. तर ते झाबरूच्या वावरातनी पार्टी आहे म्हणते आज रात्री पनीरची, पाहुणे येऊ राहिली म्हणते त्याच्या इथं. तर ते काही मटण जमत नाही म्हणते, म्हणून ते पनीरची पार्टी करू राहिली म्हणते, तर मला बोलावलं होतं.
हो का, पनीरची भाजी आहे का? बरं बरं, नाही तर पाहिजे बा पनीरची भाजी म्हणून मटणाची भाजी खासा, परत दिवस खाल्लं तुम्ही मटण, नाही तर मला दुसरंच सांगसान, तिकडे तिसरंच करसान तुम्ही.
नाही हो बिचारे, तुझ्या संग खोटा बोलणार आहो का मी? पनीरचीच भाजी आहे ना.
बरं बा, तुमच्यासाठी भाकरी करू का मग पोया करू सांगा मग.
नाही नाही, पोयाच कर ना, काय बिनकामी तकलीफ घेतो भाकरीची, पोयाच कर.
बरं बरं, मग पोयाच करतो मी.
चला बा, जमला आता बजेट मायावाला. शांताराम भाऊले फोन करून सांगून द्यायला लागन की येतो बा म्हणून मी.
हॅलो शांताराम भाऊ, लागला म्हणलं आपला मेड, येतो मग मी.
चला बा फोन लावून देतो शांताराम भाऊले, पाहुणे केले आले माघारी. आता जातो आता मटण आणायला, नाही तर सरण गिरण तिथचं पण आपण देऊन जाईल. हॅलो शांताराम भाऊ, अरे कुठं आहे ते? आपण चला ना लवकर मटण आणाले.
अरे हो हो झाबरू, जाऊ आपण मटण आणाले. पण अं, मी काय म्हणतो, आपल्या ह्याच्यातनी दोन माणसं वाढले म्हणलं, एक आपले सरपंच साहेब आहे आणि एक देवलाल आहे.
बरं बरं ठीक आहे, मग तुम्ही येऊन जा फटकन.
बरं येऊ का मग? त्या घरापाशी येऊ का?
हो या या, आपल्या गाडीने चाललो जाऊ आपण, या फटकन तुम्ही बा.
हो हो आलोच आलोच आलोच.
चला आले का तुम्ही? बसा फटकन, बसा बसा.
चल काढ लवकर गाडी, चल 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 फटकन चल.
भेटते का रे झालेले का असं घरी? ओ शांताराम भाऊ, कुठे चालले तुम्ही? अरे मटण आणायला चालले का? थांबा थांबा, मला येऊ द्या तुम्ही, थांबा.
अरे आम्ही आणतो ना मटण, तू वावरात जाय ना, तू चुलीची बंदोबस्त लाव तिथं जाय.
अरे नाही, मला येऊ द्या तुमच्यासोबत राजा, मला काम आहे जरा तिकडं.
बरं चाल बा मग, चाल चाल.
हा बोला भाऊ, का पाहिजे तुम्हाला? बोकड्या पाहिजे का बायलर पाहिजे, सांगा पटकन.
हं, आपल्याला बोकड्या द्या ना, बोकड्याचं पाच पाव द्या, पाच पाव.
ए छोटे, इसको दे दे, पाँच पाव दे दे बोकड़े का. ओ जल्दी कर जल्दी कर.
ए ए तू दीड किलो मटण दे म्हणले, आता सांगत तुला. हां.
अरे अरे देवलाल थांब ना तू, मी सांगितलं ना त्याला, थांब थांब थांब. आपलं पाच पाच पावात नाही होते आपलं.
होय होय, दीड किलो मटण दे तू. तुला मी सांगू राहिलो ना दीड किलो दे म्हणून, त्याच्या मतानं नको ऐकू तू. तुला पैसे कोण देऊ? मी देऊ राहिलो ना तुला पैसे. चाल दीड किलो मटण दे लवकर तू म्हणले.
हम्म, नक्कीच मारून आहे, एखादी ऑर्डर मारूनच आहे नक्की. अरे देवलाल थांब ना, थांब ना तू, थांब ना राजा.
अरे जल्दी बताओ आप कितना चाहिए, मेरा टाइम खोटी मत करो, कैसा है धंधे का टाइम है, समझा करो आप.
ए बुडक्या, तुला सांगू राहिलो ना मी दीड किलो दे म्हणून, त्या माणसाच्या मागे काय लागू राहिला तू? दीड किलो दे म्हणजे मटण तू.
ओय ओय, बुटक्या कोणाला म्हणून राहिला तू? हा बुटक्या कोणाला म्हणून राहिला म्हटलं? देऊ का तुझ्या जांभाडात एक दोन? हा देऊ का म्हटलं?
मामा तर ऐक ना तू, स्वतःची गाडी भाजार गाडी लावू राहिला का? मामा तर ऐक ना, नाही दिनले का दोन चार जांबाडातले का तो आल्या.
ए देवल्या थांब रे तू, थांब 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 थांब. जाऊ दे भाऊ, तुम्ही दीड किलो देऊन द्या, ते जरा मारून आहे, जाऊ दे ते.
बरं बरं, त्या छोट्या पशी जा आणि तुम्ही तिथून मटण घेऊन जा.
हो हो हो. अ, झाबरू, ते सरपंचाला फोन लाव ना, चला ना लवकर, आणि पाहुण्याला आवाज दे तू.
हां हां मी लावतो सरपंचाला फोन. आणि ते माझ्या घरचे पाहुणे नव्हते का, ते मी मारुत्यासोबत पाठवून दिले वावरात की बा जा म्हणून तुम्ही समोर.
हां बरं ते जाऊ दे, बरं केलं त्याला पाठवून दिलं लवकर. हं, तू लाव लवकर सरपंचाला फोन लाव लवकर.
बरं बरं लावतो लावतो. अरे हॅलो सरपंच भाऊ, अरे या ना आपल्या चौकात, ते आपल्याला जा जाईन लवकर वावरात नाही, या या फटकन तुम्ही या.
हां आले का तुम्ही चौकातनी? बरं आलोच आलोच.
हा शांताराम भाऊ येऊनच राहील ते, आपले सरपंच येत आहे, आपण मी सांगितलं त्याला चौक्यात या म्हणून, ते येतच आहे.
अरे झाबरू चाल ना, कुठं आहे भांडे गिंडे काही दिसून नाही राहिलं, मटण कुठं आहे?
अरे ते मग मटन गिटन मारते सोबत पाठवून दिलं ते, मग तिथं शिजून गिजून ठेवून देते. आपण चला फटकन चला, टाइम काही करू नका.
हो चला हो सरपंच साहेब, चला चला.
अरे पाहुणे बा, आपलं मटण तर शिजलं आता, आणखीन हे याचीच आहे, देऊन देऊ का मग मी फोडणी?
माय बिनीले देता येते का नाही? बुटकं दिसू राहिले लेकाचं, निकाल बिघडून टाकेल लेकाचा भाजी.
बरं मग तुमच्या विचारानं देऊन द्या फोडणी.
अ, बरं द्या मग द्या, पाहिजा बा बरोबर देता जरा.
हो हो तुम्ही टेन्शन नका घेऊ, एक नंबर देतो.
अरे राम राम पाहुणे हो, राम राम.
अरे राम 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 राम.
राम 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 राम.
अरे मारुती, तो फोडून देऊन दिली का भाजी? बरं केलेलं का?
हो मॅच देऊन दिली तुम्हाला, आणखी टाईम लागत होता याले म्हणून मॅच देऊन दिली.
हो, घ्या मग पाहुणे बा, घ्या घ्या घ्या.
कसं पाहुणे बा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही मस्त जेवा, रब जेवा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका तुम्ही.
हो हो घ्या घ्या घ्या.
बदल.
अरे एक नंबर झालं मारुती मटन, एक नंबर.
काय का मारुती, खतरनाक दिले का फोडणी तो?
नाही मग पाहुणे बा, कसं झालं तर मटण?
हो एक नंबर झालं बुवा बा, एक नंबर जेवण झालं माहित.